आराध्याला आज अंगणवाडीत खूप सारा खाऊ मिळाला आहे, तर ती दाखवतीये अंगणवाडीत तिला काय काय खाऊ मिळाला ते. चला तर बघूयात आपण तिला काय काय खाऊ.
कोणी दिलं तुला? स्कूलमध्ये मिळालं? कोणी दिलं तुला? माऊने दिलं. अरे बा, बघू काय काय. इकडे ठेव, हा, ठेवा. आव. उचलतंय का? फोडायचं? आराध्याला कोणी दिलंय खाऊ? सरोज मामा आहे काय? आव. उचलतंय का? संपला का? कोणी दिलंय तुला? दिलंय? फोडायचं? आराध्याला कोणी दिलाय खाऊ? सरोज मामा आहे काय?
आराध्याला शाळेत मिळालेला खाऊचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.